हां, कर दिले. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर, ओम अकॅडमीवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण जो काल आपला पेपर राहिला होता तोच भाग आपण कंटिन्यू करणार आहे. ठीक आहे. या पेपरमधले काही आपले प्रश्न राहिलेले होते, म्हणजे आपण जवळपास 39व्या प्रश्नापर्यंत आलो होतो. 39 उतारापर्यंत उताराचे प्रश्न राहिले होते तुमचे. ठीक आहे, 35व्या प्रश्नापर्यंत आलो होतो आपण. ठीक आहे, आपल्या मित्रांना लिंक शेअर करा. याच्यातले 35 पासूनचे जे काही राहिलेले प्रश्न आहे ते आपण कव्हर करू आणि आजचा जो पेपर सांगणार होतो मी तो पुढच्या सेशनला आपण चालू करणार आहे, म्हणजे उद्याला बघणार आहे तो. ठीक आहे. आले सर्व? चला, तर काल आपण उतारापर्यंत पाहिलो होतो. हा जो पेपर होता आपला 2022 म्हणजे जी काही एक्झाम होती आपली मुख्य परीक्षा 2022ची, यामधील आपले 35 प्रश्न झाले होते 35व्या क्रमांकाचे आणि पुढचे प्रश्न राहिलेले होते. 1 ऑक्टोबर 2023 रोजी ही एक्झाम झाली होती. क्लिअर? क्लिअर आहे? चला, तर यामध्ये जे काही उताराचे प्रश्न होते, आधी उताराचे प्रश्न बघू आपण.
35 पर्यंत झाले होते प्रश्न. ठीक आहे, 35वा प्रश्न बघा, जोड्या लावासाठी आपला प्रश्न होता कर्तरी प्रयोग. या पेपरामधला जोड्या लावासाठी हा प्रश्न होता, कर्तरी प्रयोग काय असतो? तर कर्तरी प्रयोग म्हणजेच काय, वाक्यामध्ये जेव्हा कर्त्याला कोणतीही प्रत्यय राहत नाही तेव्हा तो त्या वाक्याचा कर्तरी प्रयोग राहतो. क्लिअर. मग यामध्ये बघा, इथं कर्त्याला नाही लागला, इथं तू त्याला न्यायचे होतेस, त्यानंतर त्याने कविता लिहिली आणि तो जातो. म्हणजे या कर्तरीसाठी 1 साठी 4, 2 ठिकाणी आहे 4 ए साठी, म्हणजे दुसरा आणि तिसरा पर्याय तर इथं 3 आणि 2 दिल्यामुळं कटून गेली. कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय राहते, कर्माला राहत नाही. मग कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला नाही असं वाक्य आहे. यामध्ये कर्मणीमध्ये 3 नंबरचं बघा, त्याने कविता लिहिली, हा कर्ता आहे, हा कर्म आहे, म्हणून या वाक्यात बी साठी आहे 3, बी साठी इथं काय आहे, इथं 3 आहे, इथं काय 4 आहे, म्हणून 1 नंबर आन्सर याचा बरोबर राहणार. कारण भावेमध्ये कर्ता कर्म दोन्हीला प्रत्यय आहे, म्हणजे की कर्त्यालाही प्रत्यय दिला, कर्मालाही दिलाय, म्हणजे रामाने रावणास मारले असं लिहिलेलं आहे प्रमाण भाषेत, भगवान रामाने बलाढ्य रावणाला मारले वगैरे असं येऊ शकते मग. आणि नंतर आहे संकीर्ण प्रयोग, ज्याला आपण मिश्र प्रयोग म्हणतो, त्याचबरोबर त्यालाच आपण संकर प्रयोग म्हणत असतो. म्हणजे दोन प्रयोगाचे लक्षण राहत असते, तेव्हा तो होते संकीर्ण. म्हणजे 2 नंबर, तू त्याला न्यायचे होते, तू कर्ता प्रथमे दिलाय, त्याला न्यायचे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी क्रियापदाचे स्वरूप, म्हणून इथं डीच आहे 2, म्हणून याचा आन्सर आहे 1 नंबर. आता या पेपरमध्ये काय आहे, काल राहिले होते आपले क्वेश्चन, ठीक आहे. या पेपरमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये तुम्हाला उतारा दिला होता, कालचा पेपर हा आपला काल राहिला होता, तर उतारामध्ये आपण उतारा वाचला की याचे आन्सर आपण उतार्याचे आन्सर डायरेक्ट बघून इथं बघून घेऊ. याच बघा, लोकशाहीचे प्राणतत्व काय आहे, लोकशाहीचे प्राणतत्व बघा, पहिली ओळ होती लोकशाहीचे प्राणतत्व. बघा पहिलीच ओळ आहे या उतार्यामध्ये, विचार स्वातंत्र्य हेच लोकशाहीचे प्राणतत्व असल्याने, म्हणजे याचा योग्य आन्सर काय भेटला मग, विचार स्वातंत्र्य. पहिल्या प्रश्नाचा आन्सर काय भेटला, लोकशाहीचे प्राणतत्व कोणते आहे, विचार स्वातंत्र्य, म्हणजे पर्याय नंबर 2 याचं योग्य उत्तर राहणार आहे, 2 नंबरचा आन्सर. ठीक आहे, 2 नंबर. काय अडचण आहे सांगा, आवाज वगैरे क्लिअर, आवाज वगैरे सांगा. नंतर बघा दुसरा, प्रत्येक माणसाच्या मनावर कशाची छाया असते?
प्रत्येक माणसावर. ठीक आहे, तर मी डायरेक्ट उतारा असल्यामुळे डायरेक्ट आन्सर सांगून देतो. याचा होतं 3. ठीक आहे, या जो काही हा प्रश्न आहे याचा काय आहे तिसरा उतार्यामध्ये, याच्या उतार्यावरून आन्सर सांगतोय बघा. याचं 3 नंबरचं आन्सर होतं. हा 3 नंबर पूर्वसंस्काराची परंपरागत मूल्य सरणीची. त्याच्यानंतर होतं शास्त्रदृष्ट्या आत्मसात करण्याचा एकमेव उपाय कोणता? संकुचित दृष्टी ठेवणे, पूर्वग्रहावर मात करणे, सदैव अनुसंधान राखणे की कार्यक्षेत्राच्या मर्यादा ओळखणे. 4 नंबर याचा आन्सर काय बरोबर राहणार आहे, 4 नंबर. ठीक आहे, कार्यक्षेत्र पूर्वसंस्काराची शास्त्रीयदृष्ट्या, एक मिनिट, याचा आन्सर 4 नाही येणार, पूर्वग्रहावर मात करणे. ठीक आहे, पूर्वग्रहावर मात करणे हा याचा आन्सर राहणार आहे. उतारा असल्यामुळे मी डायरेक्ट आन्सर सांगत आहे याचा. हा, त्याच्यानंतर आहे निष्पक्षपातीपणामुळे किंवा निष्पक्षपातीपणे विविध विविध प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी काय केले पाहिजे. ठीक आहे, काय याचा आन्सर काय आहे मग? ए आणि बी. उतार आहे म्हणून डायरेक्ट आन्सर सांगत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे 40वा प्रश्न, सामाजिक जीवनात समरस होण्यासाठी कोणत्या गोष्टीची गरज नाही असे लेखकाला या उतार्यामध्ये वाटते आहे. तर त्याचं योग्य आन्सर काय राहणार आहे? जे काही पर्याय दिले होते तर ते वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर. ठीक आहे, म्हणजे असे 40 पर्यंत या पेपरमध्ये काय होते, उतार्यावर प्रश्न होते. आता आपला व्याकरणचा भाग इथून चालू होऊन जातो परत. ठीक आहे, तर इथं लक्षात घ्यायचं आहे, खालीलपैकी देशी शब्द ओळखा. आता बघा देशी शब्दासाठी इथं काय दिलाय, थोडं वर घेतो वाटल्यास तुम्ही प्रश्न बघा. खालीलपैकी देशी शब्द ओळखा. देशी म्हणजे काय? देशी शब्द म्हणजे असे शब्द ज्याची पूर्वपीठिका सांगता येत नाही, ते मूळचे जे काही आधीचे महाराष्ट्रीयन लोक होते त्याच्या बोलीभाषेतील ते असावे असे शब्द. तर भरपूर वेळा येऊन गेलेला शब्द आहे याच्यामध्ये. हा सांगा, कोवळा हा शब्द काय कोमल पासून आलेला आहे, म्हणजे हा तद्भव शब्द आहे, तद्भव. आणि भगवान हा काय आहे सांगा, भगवान हा शब्द काय आहे? तत्सम शब्द आहे, तत्सम. चला याच्यापैकी सांगा आता आन्सर काय आहे. बटन हा परभाषी शब्द आहे, म्हणजे इंग्रजी शब्द आहे, हा इंग्रजी शब्द आहे, परभाषी, परभाषी शब्द, म्हणून ढेकून हा आपला आन्सर राहणार आहे. फक्त सी पर्याय नंबर 3 याचा आन्सर बरोबर राहणार आहे. Good morning, good morning.
ठीक आहे. हा, नंतर होता 42वा प्रश्न, शुद्ध शब्द, शुद्ध शब्दाचा गट ओळखा. ठीक आहे, शुद्ध शब्दाचा गट ओळखा. तर यामध्ये बघा कर्मेंद्रिय, कर्मेंद्रिय, कबुली जवाब आणि प्रतिकात्मक. तर यामध्ये त्याच्यानंतर प्रतिकात्मक, ठीक आहे, कबुली जवाब, कर्मेंद्रिय बरोबर आहे, कबुली, कबुलीची तर विलांटी चुकली होती, इथं बरोबर आहे विलांटी दीर्घ. ठीक आहे, हा इथं बरोबर होता पण इथं हे चुकलेला आहे, इथं हे बरोबर आहे, इथं विलांटी चुकली वरच्या दोन शब्दात. ठीक आहे, उत अधिक शृंखल, शृंखल असा शब्द होता, संधीनुसार हा तयार झालेला आहे बघा, उत प्लस शृंखल. तर नियम आहे आपला, तया व्यंजनाच्या पुढे जेव्हा श येतो तेव्हा तचा होतो काय मित्रांनो च, आणि शचा होतो छ. ठीक आहे, आणि हे जुळून जाईल, त्याच्यामुळे हा शब्द होऊन जाईल वृक्षुंखल, म्हणजे इथं बरोबर आहे. आसे तू, तची उकार पण बरोबर आहे. गपिष्ट ऱ्हस्व पाहिजे असते, दीर्घ नाही पाहिजे, इथं उकार चुकवलेला आहे. ठीक आहे, हा बरोबर होता, म्हणजे इथं फक्त बी आणि सी आन्सर बरोबर येणार आहे, म्हणजे बी व सी, बी व सी, बी व सी. कमेंट केली आहे. ठीक आहे, बी व सी, 4 नंबर आन्सर बरोबर आहे. नंतर आहे संख्या विशेषण आणि त्याची काही उदाहरणे दिलेली आहे. आपल्याला इथं जोड्या लावासाठी आन्सर द्यायचा होता. सांगा, सोपी प्रश्न होता, आन्सर सांगा तुम्ही. 4 नंबर आन्सर. नंतर आहे संख्या विशेषण आणि त्याची काही उदाहरणे दिली. आपल्याला इथं जोड्या लावासाठी आन्सर द्यायचा होता. सांगा, सोपी प्रश्न होता, आन्सर सांगा तुम्ही. कमेंट करून आन्सर सांगायचं आहे.
सांगितलं. चला बघा <clears throat> answer बघा, संख्या विशेषण यामध्ये काय आहे, संख्या असा शब्द जो संख्येचा बोध करून देतो आपल्याला. ठीक आहे, मग संख्या विशेषणासाठी आपल्याला इथं काय तो कोणत्याही प्रकारचा राहू शकतो, दुप्पट, चौपट. हा दुप्पट चौपट म्हणजे पटीची आवृत्ती, आवृत्तीमध्ये जाईल दोघे तिघे, थोडा फार, सर्व, इतर, पहिला, पाचवा, दहावा हा क्रम दाखवतोय. मग संख्या विशेषणामध्ये काय येईल आपल्याला, दोघे तिघे, पाचची साती म्हणजे साकल्य किंवा गणनामधला भाग येतो, म्हणून याचा ए साठी 2 लागू पडते. ए साठी 2 इथं आहे आणि इथं आहे, हे तसेच कमी होऊन जाईल पर्याय. मग क्रम, क्रम मध्ये काय, पहिला, दुसरा, पाचवा, म्हणजे क्रम मध्ये येतो आहे 4 नंबर. बी साठी 4, हा बी आहे, इथं आहे 4, इथं आहे 2, म्हणजे 1 नंबर आन्सर इथं बरोबर आहे, कारण आवृत्तीमध्ये जातो 1, सी साठी 1 आणि अनिश्चित मध्ये काय थोडाफार, डी साठी 3, पर्याय नंबर 1 बरोबर होतं. ठीक आहे. हा अवग्रह हे अवतरण चिन्ह कधी वापरले जाते, अक्षराचा उच्चार लांबट आहे असे सुचवण्यासाठी, म्हणजे एखादी सूची वगैरे समजा अवग्रह चिन्ह म्हणजेच काय, तुम्ही जसं श असं दाखवायचं आहे, कुजबूज चालू आहे, पेपर चालू असेल तर सरांना श म्हणजे काय लांबट उच्चार आहे, तशा वेळेस तो उच्चार श ला उकार देऊन आपण अशा प्रकारे, जसं एखादा शांत राहण्यासाठी बा कुजबूज च्या वेळेस टीचर म्हणा किंवा घरचे लोक म्हणा, तुम्ही घरात जर कुजबूज चालू असेल लहान पोरांचा, तर एखादा अक्षर उच्चारलं जाते मुखातून, जसा हा श उच्चारला समजा, हा श उच्चारला आणि श असं करायचं आहे तर इथं अवग्रह चिन्ह असते, हे असं यस सारखं, याने म्हणते अवग्रह चिन्ह, म्हणजे पहिलाच ऑप्शन इथं अवग्रह चिन्ह काय बरोबर राहणार आहे. ठीक आहे, पहिला ऑप्शन. हा मग उच्चारात खंड आहे हे दाखवण्यासाठी आपण संयोग चिन्ह वापरत असतो. ठीक आहे, संयोग चिन्ह नाही, खंड दाखवायचा आहे, काहीतरी बोलल्या गेलं म्हणजे शिवीगाळ सारखं राहते किंवा अपशब्द राहते, तर त्यावेळेस आपण उच्चारात खंड दाखवताना फुल्या वापरतो, फुल्या. ठीक आहे, फुल्या.
फुल्या म्हणजे असं काहीतरी म्हणजे वाईट कृत्य करणाऱ्याच्या रिकामी जागावर मारावे, लात मारावे, म्हणजे कशावर तर रिकामी जागावर, म्हणजे अशा फुल्या फुल्या वापरून दाखवल्या जाईल अपशब्दासारखं. दोन शब्द जोडण्यासाठी संयोग चिन्ह असतो. संयोग चिन्ह, दोन शब्द जोडतो आपण, दोन शब्द, ठीक आहे, संयोग चिन्ह म्हणजे अशा प्रकारे दोन चिन्ह राहते संयोग चिन्हामध्ये, ठीक आहे. आणि जेव्हा आपण एखाद्या संकल्पनेचे स्पष्टीकरण करण्यासाठी आपण अपसरण चिन्ह, अपसरण चिन्ह असते, ठीक आहे, अपसरण चिन्ह असते, लक्षात घ्या. म्हणून योग्य आन्सर काय येणार आहे तुमचा? पर्याय नंबर 1. चला क्लिअर. हा, की ता ही हे काय प्रत्यय लागून साधलेली भाववाचक नामे कोणती असतात? जेव्हा असे प्रत्यय जोडले जाते तेव्हा तो स्त्रीलिंगी असतो, ठीक आहे, स्त्रीलिंगी. त्यानंतर लक्षात घ्या, शब्दयोगी अवयव व त्याची उदाहरणे दिलेली होती. यामध्ये आन्सर काय येणार आहे? विशेषण साधित, म्हणजे विशेषणापासून तयार झालेली शब्दयोगी. विशेषण साधित मध्ये येते योग्य आणि विरुद्ध ए. ए साठी मग तुम्हाला 3 नंबर पाहिजे, जो इथं आहे, इथं आहे. दुसरा आणि चौथा पर्याय इथं कमी होऊन जाईल, क्लिअर. मग या धातू साधित म्हणजे क्रियापदातील मुख्य शब्द जे काही क्रिया सुचवतात त्याला धातू म्हणतो आपण. खा, पी, कर, जा असे शब्द, त्याला प्रत्यय जोडून तयार झालेले काय असतात? धातू साधित. लक्षात ठेवायचा, धातूला जे प्रत्यय जोडले जाते त्याला कृत प्रत्यय म्हणतात, ठीक आहे, <clears throat> लक्षात घ्या. मग बी साठी धातू साधित काय? देखील, लागी, हे काय आहे? धातू साधित आहे, म्हणजे धातू साधित आहे. जवळून, पर्यंत, समक्ष, म्हणजे धातू साधित म्हणजे 2 1 येईल. बी साठी 1, बी साठी इथं 4 दिला आहे, इथं बी साठी काय 1 आहे, पण हा आधीच कमी झाला. बी साठी हा 1 आहे. पर्याय नंबर 3 तुमचा बरोबर. सी साठी क्रियाविशेषण साधित काय येते? जवळून वगैरे, जवळ, मागे, हे अव्यय आहे क्रियाविशेषण, त्यालाच आपण अव्यय साधित पण म्हणतो. आणि संस्कृत शब्द साधित आहे 4. क्लिअर. त्याच्यानंतर आहे 47वा प्रश्न, खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य केवलप्रयोगी अव्ययाचे नाही? बघा, केवलप्रयोगी अव्यय हे काय असते? भावना प्रधान असते. आपल्या मुखातून जे काही आपल्या मनात भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आपण केवलप्रयोगीचा उपयोग करतो. हा, कमेंट दिसत आहे सर्वांना? हा, यामध्ये लक्षात ठेवायचं आहे, ती वाक्याच्या आरंभी येतात म्हणजे सुरुवातीला, आरंभी म्हणजे सुरुवातीला येतात, बरोबर आहे. ती वाक्याचा भाग नसल्याने त्याचा विभक्ती प्रत्यय नसतो, बरोबर आहे. म्हणजे केवल प्रयोगी अव्ययांना विभक्तीचे प्रत्यय लागत नाही, कारण ते भावना प्रधान असते. एकाच उद्गारवाचक शब्द विविध भावना व्यक्त करतो, अगदी बरोबर. म्हणजे वाव ना तुम्ही वाव आश्चर्य दाखवू शकता, तर वाव असं म्हणून प्रशंसा करू शकते. म्हणजे एकच शब्द आहे जो वेगवेगळी भावना आपण काही काही शब्दातून दर्शवतो. आणि केवलप्रयोगी अव्ययाचे प्रकार त्याच्या स्वरूपावरून ठरतात, स्वरूपावरून नाही ठरत, अर्थावरून ठरतात, म्हणून डी विधान चुकलेलं आहे. मग आपल्याला केवलप्रयोगीचे कोणते नाही असं म्हटलं म्हणजे डी नाही आहे, म्हणून या ऑप्शन नंबर 4 डी हा त्याचा आन्सर बरोबर राहणार आहे. बघा, शूलपाणी, मानधन, कारतोंड्या हे शब्द बहुव्रीही समासाच्या कोणत्या उपप्रकारात आहे? बहुव्रीही समास म्हणजे काय? दोन पदावरून तिसरा अर्थ दाखवून, म्हणजे शूलपाणी, शूल आहे पाणी ज्याचे असा तो, मानधन मान आहे धन ज्याचे असा तो, मान आहे धन हेच त्याचे असा तो, ठीक आहे. कारतोंड्या काळे आहे तोंड ज्याचे असा तो, म्हणजे च षष्टी चाचीचे जुळत आहे समन्वय सर्वनामाला, म्हणून षष्टी बहुव्रीही समासामध्ये जाईल ती. 3 नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. क्लिअर? 3 नंबर, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो जोड्या लावा. हा सिद्ध शब्द म्हणजे काय? देशी किंवा देशच, त्याचबरोबर तत्सम तद्भव आणि परभाषी, याला आपण सिद्ध शब्द म्हणतो. यामध्ये सिद्ध शब्द कोणते आहे मग लक्षात घ्या, मूळचे धातू वगैरे जे असतात किंवा मूळचे जे शब्द असतात त्यांना आपण सिद्ध शब्द म्हणतो. आणि साधितमध्ये जे इतर भागापासून म्हणजे प्रत्यय किंवा उपसर्ग जोडून तयार झालेले असतात. सिद्ध शब्दामध्ये यामध्ये बघा, घर घर, हळूहळू, एकच शब्द वारंवार आला म्हणजे हा अंशभ्यस्त शब्दामधला आहे, सॉरी अभ्यस्तमधला आहे, पूर्णभ्यस्त शब्द आहे. ठीक आहे. शेजारी पाजारी म्हणजे हे दोन शब्द पूर्णभ्यस्त आहे, हा एक अंशभ्यस्त आहे. देवघर, पोळपाट, निळकंठ सामासिक शब्द आहे. शिलाई, लढाऊ, पुजारी म्हणजे प्रत्यय जोडून तयार झालेले आहे साधित. आणि जा, ए, कर, खा, पी हे मूळचे धातू आहे, म्हणून हे सिद्ध मध्ये जाईल 4 नंबर. म्हणून ए साठी 4 येत आहे, बाकी कुठंच नाही आहे. म्हणजे तीनही पर्याय हे 2 3 4 हे कटले, 1 नंबर ऑप्शन बरोबर राहणार आहे. एक जरी मुद्दा माहित असला कधी कधी जोड्या लावामध्ये असं ओळखून वेळ वाचवता येते, लक्षात घ्या. मग ए साठी 4 आहे आणि साधित मध्ये काय जाईल आपलं शिलाई वगैरे, आई आई, लढाऊ, पुजारी, प्रत्येक घटक शब्द आहे ते. सामासिक शब्दामध्ये आहे घर घर, सामासिक शब्द, ठीक आहे. नाही घर घर नाही ना, तिथं हे आहे ना, अभ्यस्त आहे ना. हा सामासिक शब्दामध्ये काय आहे ते देवघर आहे, ठीक आहे, हे देवघर. आणि अभ्यस्तमध्ये जातो 1 नंबर, पर्याय नंबर 1 बरोबर आहे. 50वा प्रश्न आहे, तत्पुरुष समासाचे उदाहरण. तत्पुरुष समास, ठीक आहे, जे पहिले पद दुसरे पद काय असते, तत्पुरुष समासात दुसरे पद प्रधान, ठीक आहे, त्यामध्ये पहिले पद गौण असते, दुसरे पद प्रधान. तत्पुरुष समासामध्ये आहे तृतीया तत्पुरुष, म्हणजे विग्रह करताना पहिल्या पदाला ने प्रत्यय लागलेला राहील.
तृतीय विभक्तीचं. यामध्ये काय, व्याही भोजन म्हणजे व्याहीसाठी भोजन, वाट खर्च वाटेसाठी खर्च साठी चतुर्थीमध्ये जाईल, घरधंदा घरातील धंदा, विद्या संपदा विद्येतील विद्या पारंगत विद्येत पारंगत सप्तमीमध्ये जाईल. म्हणजे थोडक्यात काय, तृतीयासाठी नियशीसाठी आपल्याला इथं कोणता पर्याय लागू होईल? उपासमार, उपास आणि मार, दयाद्र दयेने आद्र, म्हणजे याचा अर्थ आहे 3 नंबर, ए साठी 3 लागू होते. ठीक आहे, ए साठी 3 आहे, इथं 4 आहे, पर्याय कमी होऊन जाईल, इथे 2 कमी होऊन जाईल, ए साठी 3 इथे आहे, इथे आहे. चतुर्थी तत्पुरुष समास, चतुर्थीमध्ये काय आहे, व्याहीसाठी भोज म्हणजे चतुर्थीसाठी 1 लागू पडतो, बी साठी 1, बी आहे, इथे 1 आहे, इथे 1 आहे, काय आहे. षष्टीमध्ये सी साठी मित्रांनो काय लागू पडतो, सी षष्टी चाचीचे घरातील सप्तमी दाखवतो म्हणजे 4 नंबर, सी साठी 4 इथं आहे, इथे आहे. सप्तमीमध्ये मग काय आहे 1, इथं डी 4 दिला, इथे काय आहे सप्तमी 2 नंबर पाहिजे, इथं 4 होता, इथं 2 दिला आहे, पर्याय नंबर 4 बरोबर राहणार आहे. क्लिअर. असा आपला हा जो पेपर होता कालचा, यामध्ये आपण स्पष्टीकरण पाहिला. काही कारणास्तव आपण आज जो घेणार होता सेशन तो पेपर आपण उद्याला घेणार आहे. ठीक आहे, काल हा जो पेपर होता या पेपरमध्ये उतार्यापासून प्रश्न राहिले होते, तो भाग आपण आज घेऊन टाकला. हा जो पेपर होता हा आपण यामधील काल काही प्रश्न पाहिले होते, त्याच्यात राहिले होते, याच्यामध्ये काही क्वेश्चन टेक्निकल गोष्टीमुळं तर त्याच्यामुळं हा भाग आपण आज कव्हर केला. इथंच थांबूया आपण. ठीक आहे, thank you.
Time class.